आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिंदे शिवसेनेने जोरदार तयारी सुरू केली असून ठाणे जिल्हा परिषदेवर शिवसेनेचीच सत्ता असेल असा ठाम विश्वास शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अरविंद मोरे यांनी व्यक्त केला. तसेच नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीवरही आमच्याच पक्षाचे प्राबल्य राहून शिवसेनेचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा अबाधित राखणार असल्याचे मोठे विधान केले. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी मोरे हे मुरबाडमध्ये आले होते. यावेळी त्यांनी भाजपा शिवसेना युती संदर्भात बोलून मुरबाड आणि बदलापूरमधील राजकीय परिस्थितीबाबतही भाष्य केले.
साहेब, शिवसेनेचे आपण जिल्हा अध्यक्ष आहात आणि आज मुरबाडचा आपण दौरा करत आहात, म्हणजे केलेला आहे जवळजवळ. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका म्हणजे अवघ्या काही महिन्यात लागणार आहेत, दोन महिन्यामध्ये. विशेष म्हणजे मुरबाडसाठी आपल्या डोक्यामध्ये काय आहे?
सर्वप्रथम म्हणजे मुरबाड नगरपंचायत या शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली आलेली आहे आणि मुरबाडमध्ये जे गोष्ट घडते ती ग्रामीणमध्ये पसरते ऑटोमॅटिकली. तर बदलापूर नगरपालिका आणि मुरबाड नगरपंचायत हे दोन्ही शिवसेनेकडे असल्यामुळे मुरबाड विधानसभेमधल्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा वरचष्मा असणार आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने साहेबांनी सांगितले युती होईल तर युती होणार, अन्यथा शिवसेना सहबरोबर जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या निवडणूक लढवायला या ठिकाणी तयार आहे. अशा पद्धतीचं पदाधिकाऱ्यांच्या मिटिंगमध्ये घोषित करण्यात आलेलं आहे.
नुकतंच आठ जणांनी म्हणजे मुरबाडचे जे नगरसेवक आहेत, आठ नगरसेवक, रामभाऊ आणि त्यांचे सगळे नगरसेवक यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. पक्ष तर वाढलेला आहे, मात्र युतीसाठी असं प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतं आहे, कारण कथोरे साहेबांचाच पक्ष त्यांनी हे केलेला आहे ना, भाजप.
शिवसेना भाजपची युती ही नैसर्गिक युती आहे. भारतीय जनता पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचं बंड झालेलं नाही आहे. भारतीय जनता पक्षावर नाराज होऊन काही नगरसेवकांनी परिवर्तन पॅनलचे निर्माण केलं. त्या ठिकाणी परिवर्तन पॅनल म्हणून त्यांनी एक गट निर्माण केला आणि तो रजिस्टर केला आणि परिवर्तन पॅनल जे आहे ते त्या ठिकाणी इलेक्शन जे आहे ते त्यांनी परिवर्तन पॅनलतर्फे सर्व केलं होतं आणि परिवर्तन पॅनलनी दोन चार महिन्यामध्ये साहेबांशी चर्चा केली, एकनाथ शिंदे साहेबांची, आणि ह्या परिवर्तन पॅनल संपूर्णपणे शिवसेनेमध्ये या ठिकाणी सामील झालेलं आहे आणि शिवसेनेने त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत केलेलं आहे.
सुभाषदादा पवार आपल्या पक्षामध्ये असताना शिवसेना पक्ष जवळजवळ वाढलेला दिसत होता, त्यांची टीम अधिक प्रमाणात असल्याकारणाने सुभाषदादा पवार नसल्या कारणाने पक्ष कमी झाला असं वाटतं तालुक्यामध्ये.
नाही, हे बघा, मी फार जुना शिवसैनिक आहे.
<laughs>
बाळासाहेबांच्या तालमीपासून दिघे साहेबांच्या, शाहीबाईंच्या तालमीत तयार झालेला शिवसैनिक आहे. ज्यावेळी सुभाष पवार साहेबांनी शिवसेनेमधून या ठिकाणी बंड करून त्यांनी तु तुतारी हातात घेतली, त्याचवेळी या ठिकाणची शिवसेना बलाढ्य करण्यासाठी आम्ही ताबडतोब पावलं उचलली. आमचे तालुका प्रमुख कांतीलाल कंटे असो, भानुशाली असू दे, राऊत साहेब असू दे, आप्पा असू द्या, या सर्वांच्या मदतीने मी मुरबाड शहर बांधायला सुरुवात केली आणि मुरबाड शहर बांधून एक चांगली पद्धतीची संघटना या ठिकाणी उभी केली. आज तुम्ही बघत असाल ते पाच नगरसेवक आमच्याकडं ऑलरेडी असताना आता मात्र चौदा नगरसेवकाचा गट शिवसेनेच्या मागे ठामपणे या ठिकाणी मुरबाडमध्ये उभा राहिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आमची जी शिंदे साहेबांची भूमिका आहे की गावागावात शाखा आणि घर तिथं शिवसैनिक, ही संकल्पना जी आहे ही आम्ही मुरबाडमध्ये या ठिकाणी वापरतो.
म्हणजेच आत्ता जे आलेले नगरसेवक आणि आपले जुने निष्ठावंत नगरसेवक यांच्यात आपण समेट घडवून आणलेलं आहे.
जुने आणि नवीन नगरसेवक यांच्यात समन्वय साधण्यासाठीच आजच्या मी बैठका घेतकडे या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि दोन्ही गटामध्ये म्हणजे आता एकत्रच गट आहे, दोघांचं म्हणणं ऐकून घेऊन त्या दोघांमध्ये असं कुठलाही क्लिमिश नाही आहेत, त्या दोघांमध्ये कुठल्या प्रकारचे वाद नाही आहेत.
हां हां.
आणि परिवर्तन पॅनल जे आहे यांचा रोज भारतीय जनता पक्षावर नव्हता, त्यांचा रोज स्थानिक आमदार होता, त्यांना निधी भेटत नव्हता, कामं होत नव्हती, म्हणून त्या परिवर्तन पॅनलची त्यांनी निर्माण केली होती. त्यामुळे अशा पद्धतीने कुठले रोज संघटित नाही आहेत. या ठिकाणी आम्ही आता जी मिटिंग घेतल्या, पदाधिकाऱ्यांच्या मिटिंग घेतल्या, आमच्या नगरसेवकांच्या मिटिंगा झाल्यात, परिवर्तन पॅनलमधून आमच्याकडे आले त्यांच्या नगरसेवकांच्या मिटिंग घेतल्या. मला आता कुठल्याही पद्धतीने वाटलं नाही की दोघांमध्ये वैरभाव आहे आणि दोघंही एकत्रित काम करायला तयार आहे. समन्वय साधण्याचं काम होतं ते मी या ठिकाणी अजून साध्य केलेलं आहे.
प्रमुख म्हणून एक अजून एक प्रश्न असा आहे, आपण वळूया बदलापूरकडे. बदलापूरचे तुमचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे आणि कथोरे साहेबांचा वाद आहे, सगळ्यांना माहिती आहे. तिथे वाटतं तुम्हाला युती तुमची होऊ शकते?
हे बघा, वामन शेठ आमचे बदलापूरचे शहर प्रमुख आहेत.
आणि त्यांनी नेहमीच डिक्लेअर केलेलं आहे की ते स्वतंत्ररित्या बदलापूरची नगरपालिका निवडणूक लढवणार म्हणून. आणि हे ते कपिल पाटील साहेब असताना ते कपिल पाटील साहेबांसमोर सुद्धा बोलले होते, माझ्यासमोर बोलले होते, प्रकाश पाटील आमचे नेते त्यांच्यासमोर बोलले होते की शिवसेना त्या ठिकाणी बदलापूरची शिवसेना जी आहे ती स्वतंत्ररित्या शिवसेना पक्ष म्हणून निवडणूक लढवेल असं वामन माशेट म्हात्रेंनी अगोदर घोषित केलं होतं. आणि त्या पद्धतीने खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची आणि एकनाथ शिंदे साहेबांशी त्या दृष्टीने ते चर्चा करत आहेत. त्यामुळे बदलापूर कथोरे साहेबांचं काय आणि वामन म्हात्रेचं काय हा मुद्दा नाही. आम्ही फक्त एकनाथ शिंदे साहेबांचे आदेश मानणारे शिवसैनिक आहोत. त्यामुळे शिंदे साहेब जशा पद्धतीने आदेश देतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल.
शेवटचा प्रश्न असा आहे, तुमचे पक्षप्रमुख जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, म्हणजे जिल्हा तुमचा आहे असं म्हणावं लागेल. काय वाटतं, जिल्हा परिषदेवर आपली सत्ता येऊ शकते?
शंभर टक्के जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेची सत्ता असेल. आपल्याला माहिती आहे की सुभाष पवार आपल्यामध्ये आल्यानंतर त्यांना जिल्ह्याचं उपाध्यक्षपद त्यांना दिलं होतं.
उपाध्यक्षपद दिलं.
त्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर आज आमची घोडदौड सुरू आहे. अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, आमच्या विचारसरणीला मान्य करत आहेत. त्यामुळे मुरबाड आणि ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आनंद दिघेचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा अशी आमची ओळख आहे. आज तुम्हाला माहिती असेल की आनंद दिघेच्या नावाला सुद्धा आमच्या जुन्या पक्षांनी एलर्जी दाखवली आहे, पण हा ठाणे जिल्हा हा आनंद दिघेंचाच बालेकिल्ला आहे आणि आनंद दिघे साहेबांनंतर हा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे.
बरोबर.
तो आम्ही अभेद राखू आणि संपूर्ण पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत असो किंवा महापालिका निवडणूक असो, या ठिकाणी शिवसेनेचेच प्राबल्य राहील अशा पद्धतीचा आत्मविश्वास आमच्या सर्व शिवसैनिकांना आहे.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.